श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त उद्यापासून तीस तारखेपासून तर तीस एप्रिल ते सहा मे हा अखंड नाम जपयज्ञ सप्ताह हा उद्यापासून सुरू होणार आहे आणि आपल्यापैकी बरेच जण गुरुचरित्राच्या पारायणाला हे उद्यापासून सुरुवात करणार आहेत. गुरुचरित्र पारायणाचे नियम आणि अटी काय आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ तर मी आपल्या चॅनलवर आधीच हा अपलोड केलेला आहे. तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही आता तो व्हिडिओ नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला कोणते नियम हे पाळायचे असतात याबद्दलची संपूर्ण माहितीही नक्कीच मिळेल. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला खाण्यापिण्याचे काय नियम आहेत, आपल्याला कोणते पदार्थ हे खायला चालतील आणि कोणते पदार्थ हे खायला चालणार नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला खाण्यापिण्याचे काय नियम आहेत याची संपूर्ण माहितीही नक्कीच मिळेल. उद्यापासून गुरुचरित्राचं पारायण हे आपण सर्वजण सुरू करणार आहोत. गुरुचरित्र पारायण वाचनाची वेळ ही आपल्याला या सातही दिवसांमध्ये एकच ठेवायची आहे. गुरुचरित्र पारायणाचे नियम हे अगदी साधे सोपे असे आहेत आणि एकदा जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तुमच्या आयुष्यामध्ये केलं तर तुमच्या आयुष्याची या गुरुचरित्राच्या पारायणाने बदलून जाईल. गुरुचरित्राच्या पारायणाने आपल्या आयुष्यात चमत्कारिक बदल हे घडून येतात आणि म्हणूनच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही सर्वांनी जरूर करा. अगदी साधे सोपे नियम असे आपल्याला गुरुचरित्र करताना पाळायचे असतात. खूप नियमांचं टेन्शन घेऊन, बर्डन घेऊन गुरुचरित्राचं पारायण करण्याचं तुम्ही टाळू नका. सर्वात आधी गुरुचरित्राचे नियम काय आहेत हे तुम्ही समजावून घ्या आणि एकदा तुम्हाला हे नियम समजले आणि हे निय-, या नियमांचे पालन करून जर तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुम्हाला पुन्हा पुन्हा गुरुचरित्राचं पारायण करावं असं वाटेल. तुमच्या मनातली भीती ही पार पळून जाईल. गुरुचरित्राचं पारायण केल्याने तुमच्या मनाला शांतता मिळेल, तुम्हाला आनंद आणि समाधान मिळेल. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे जरूर करावं. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका असतात की गुरुचरित्राचं पारायण करताना खाण्यापिण्याचे खूप नियम हे पाळावे लागतात, काय खायचं आणि काय खायचं नाही याबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असतात. तर आजचा हा व्हिडिओ ऐकून तुमच्या मनातल्या शंका ह्या पार पळून जातील आणि गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्हाला नेमकं काय खायचं आहे आणि काय खायचं नाही हे तुम्हाला समजेल. म्हणूनच काय खायचं आणि काय नाही खायचं हे समजून घेण्यासाठी व्हिडिओमध्येच स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. मुख्य मुद्दा तर हा आहे की गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला उपवास हा करायचा नाहीये, तर दोन्ही वेळेस आपल्याला जेवण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूण हा खायचा नाहीये. गुरुचरित्राचं पारायण हे सुरू केल्यानंतर आपल्याला या पारायणाच्या काळामध्ये सात दिवसांमध्ये एक धान्य हे खायचं आहे. एक धान्य म्हणजे काय, तर तुम्ही जर पहिल्याच दिवशी पारायणाच्या पहिल्याच दिवशी जर गव्हाची चपाती खाल्ली तर तुम्हाला सातही दिवस दोन्ही वेळेस गव्हाची चपाती हीच खायची आहे. आणि जर तुम्ही बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी जर पहिल्या दिवशी खाल्ली तर तुम्हाला सातही दिवस दोन्ही वेळेस ज्वारीची किंवा बाजरीची भाकरीच खायची आहे. या एकधान्यामध्ये तुम्ही गहू, बाजरी, ज्वारी यापैकी कोणतेही एक धान्य सात दिवसांमध्ये खायचे आहे. जर तुम्ही पहिल्याच दिवशी गव्हाची चपाती खाल्ली तर यामध्ये तुम्हाला गव्हापासून बनणाऱ्या, गव्हाच्या पिठापासून बनणाऱ्या शेवया, पुऱ्या या तुम्हाला खायला चालतील. तसंच कुरडईची भाजीसुद्धा तुम्हाला खायला चालेल, फक्त त्या कुरडईच्या भाजीमध्ये तुम्हाला कांदा लसूण हा घालायचा नाहीये. आता आपल्याला या सात दिवसांमध्ये कोणत्या भाज्या खायला चालतील तर यामध्ये पालेभाज्यांमध्ये तुम्हाला लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी पालेभाज्या या तुम्हाला खायला चालतील. तसंच फळभाज्यांमध्ये तुम्हाला बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, घोसाळ म्हणजेच गिलकं, वांगे, ढोबळी मिरची, हिरवी आणि लाल मिरची, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वालाच्या शेंगा इत्यादी फळभाज्या या तुम्हाला खायला चालणार आहेत. या ज्या भाज्या तुम्हाला मी आता खायला सांगितल्या आहेत, ज्या आपल्याला खायला चालणार आहेत, त्या भाज्या तुम्ही या सात दिवसांमध्ये आलटून पालटून खाऊ शकतात. तर तसंच आपण फळं काय खाऊ शकतो तर आपल्याला सर्व फळंही खायला चालतील. आंबट, गोड, तिखट, तुरट, कडू जी काही फळं असतील ती सगळी फळं तुम्हाला या पारायण काळामध्ये खायला चालणार आहेत. तसंच दूध, दही, ताक हे सुद्धा आपल्याला खायला चालणार आहे. त्याचप्रमाणे आपण भाजीसाठी जे काही तेल वापरू त्या तेलामध्ये आपल्याला सूर्यफुलाचं आणि करडईचं तेल हे आपण खाऊ शकतो, पण शेंगदाणा आणि सोयाबीन याचं तेल आपल्याला या सात दिवसांमध्ये चुकूनही खायचं नाहीये. तसंच जर पारायण काळामध्ये एखाद्या दिवशी एखाद्या वारी जर उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. तर त्यामध्ये शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा इत्यादी पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. तसंच फळंसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. तर याप्रमाणे आपण बघितलं की पारायण काळामध्ये आपण काय काय खाऊ शकतो आणि आता आपण बघूया की या पारायण काळामध्ये आपल्याला काय काय खायचं नाहीये. पारायण काळामध्ये आपल्याला कांदा लसूण हे कडकडीत वर्ज्य करायचं आहे. तसंच मांसाहार हा सुद्धा आपल्याला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. या सात दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये सुद्धा मांसाहार हा आपल्याला चुकूनही करायचा नाहीये. परान्न सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. बाहेरचं सुद्धा आपल्याला काहीही खायचं नाहीये. त्याचप्रमाणे द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणा, डाळी इत्यादी सुद्धा आपल्याला खायचं नाहीये. आणि पालेभाज्यांमध्ये मेथी, शेपू या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नाहीयेत. मेथी आणि शेपू या भाज्या का खायच्या नाहीयेत तर ह्या भाज्या खाल्ल्याने आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते. आणि गुरुचरित्र वाचन करताना आपल्याला दोन तास हे बसावं लागतं आणि वाचनामध्ये वाचन चालू असताना आपल्याला कुठला त्रास होऊ नये याकरताच आपल्याला या भाज्या खायच्या नाहीये. तसंच वरण भात सुद्धा आपल्याला चुकूनही खायचा नाहीये.
मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपल्याला हळद, लाल मिरची, जिरे हे आपण खाऊ शकतो. हळद आणि लाल तिखट हे आपण खाऊ शकतो, पण जो गरम मसाला असतो, कोरडा गरम मसाला जो असतो तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. गरम मसाल्यापासून बनलेली भाजी ही तुम्हाला सात दिवसांमध्ये खायची नाहीये. तर तुम्ही ज्या भाज्या कराल त्या भाज्यांमध्ये तुम्हाला जिरे हे टाकलेले चालेल, पण मोहरी ही तुम्हाला त्या भाज्यांमध्ये चुकूनही टाकायची नाहीये. मोहरीची फोडणी ही तुम्हाला त्या भाज्यांना द्यायची नाहीये. तसंच मैद्यापासून बनलेले बिस्किटसुद्धा तुम्ही खाऊ नका. त्याचप्रमाणे बाजारामध्ये मिळणारे चिप्स वगैरेचे जे काही पाकिटं मिळतात ज्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह हे टाकलेले असतात, असे पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ नका. गुरुचरित्राचं पारायण करताना दोन्ही वेळेस आपल्याला जेवण करायचं आहे, उपवास हा कोणीही करू नका. आणि अशा काही व्यक्ती असतील की ज्यांना हे खाण्यापिण्याचे नियम हे पाळले जात नसतील, जसं की ज्यांना काही डायबिटीसची गोळी असेल किंवा बी पीची गोळी असेल, तसंच काही अशक्त व्यक्ती, किरकोळ आणि काही मोठे आजार हे जर त्यांना झालेले असतील, अशा व्यक्तींनी तसंच वयस्कर व्यक्तींनी हे आहाराचे नियम नाही पाळले तरीसुद्धा चालतील. त्यांच्या घरामध्ये जे काही सर्व बनवलं जात असेल ते सर्व पदार्थ त्यांनी खाल्ले तरीसुद्धा चालतील. पण लक्षात घ्या, ज्यांना काही आजार आहेत अशांनीच हे नियम नाही पाळले तर चालतील. ज्यांना हे खाण्यापिण्याचे नियम पाळणे शक्य आहे त्यांनी हे नियम पाळूनच गुरुचरित्राचं पारायण करावं. डायबिटीसची गोळी घेणाऱ्या व्यक्तींना हे नियम पाळणे शक्य होत नाही, म्हणून मी त्यांना हे खाण्यापिण्याचे नियम त्यांनी नाही पाळले तरीसुद्धा चालतील असं सांगत आहे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना काय खावं आणि काय खाऊ नये, खाण्यापिण्याचे कोणते नियम हे आहेत, कोणते नियम लक्षात घेऊन आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताना खाण्यापिण्याचे हे नियम लक्षात घेऊनच गुरुचरित्राचं पारायण करा. लक्षात घ्या, फक्त आपल्याला सात दिवस हे नियम पाळायचे आहेत. सात दिवसांचं पारायण पूर्ण झालं की तुम्ही काहीही खाऊ शकता. फक्त सात दिवस हे आपल्याला नियम पाळायचे आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह मी आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा, म्हणजेच ही माहिती इतरांनासुद्धा मिळेल आणि त्याचा उपयोग इतरांनासुद्धा होईल. आणि आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.